नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज अंबाजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयाने खटला क्रमांक 159/2/2021, गुन्हा कलम 376 2/L, 452, तसेच अपंग कायदा कलम 2016 कलम 92, शासन विरुद्ध पवन या प्रकरणामध्ये आरोपीला 25 वर्षाची शिक्षा आणि 25,000 रुपये दंड अशी खळबळजनक व ऐतिहासिक शिक्षा सुनावली आहे. परळी तालुक्यातील दौंडवाडी येथील एका 90% अपंग असलेल्या महिलेवर तिच्याच चुलत भावाने सदर अपंग महिलेच्या अपंगत्वाचा गैरफायदा घेऊन दिवसा बलात्कार केला होता. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा तपास करण्यात येऊन प्रकरण अंबाजोगाई येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये सुनावणीसाठी चालू होते. त्याचा आज निकाल होऊन आरोपीस 25 वर्षाची शिक्षा आणि 25,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावे अशी मागणी ॲडव्होकेट विलास लोखंडे यांच्यासह अंबाजोगाई तालुक्यातील विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी शासन, प्रशासन व वरिष्ठ न्यायालयाकडे केली होती. त्याची दखल घेऊन अंबाजोगाई व जिल्हा व सत्र न्यायालय येथे अवघ्या 1.5 वर्षामध्ये सदर प्रकरणाचा निकाल लागला असून पीडित कुटुंबाला अखेर न्याय मिळाला असल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट विलास लोखंडे यांनी व्यक्त केली आहे. न्यायालयाने निकाल सुनावताच आज पीडित महिलेच्या कुटुंबाच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. सदर निकाल ऐकण्यासाठी पीडित महिला आज जिवंत नाही, परंतु कंठ दाटलेल्या भावनांनी सदर पीडित महिलेच्या कुटुंबाने सदर घटनेचे कामकाज पाहणारे ॲडव्होकेट विलास लोखंडे, सरकारी वकील ढेले यांचा पीडित कुटुंबाच्या वतीने शाल, श्रीफळ व पेढे वाटून आनंद साजरा केला. सदर पीडित कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी अंबाजोगाई तालुक्यातील विविध राजकीय व सामाजिक संघटनांनी मोर्चे आंदोलन करून सदर प्रकरण उचलून धरले होते. अंबाजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयाने दिलेल्या निर्णयावर आपण समाधानी असून सदर निर्णय ऐतिहासिक निर्णय असल्याची प्रतिक्रिया सदर प्रकरणाची भक्कमपणे बाजू मांडणारे ॲडव्होकेट विलास लोखंडे यांनी व्यक्त केली आहे. पाहूया.
क्रांतिकारी जय भीम. मी ॲडव्होकेट विलास लोखंडे. आज अंबाजोगाई सत्र व जिल्हा न्यायालयामध्ये सन्माननीय न्यायाधीश घरत मॅडम यांच्या न्यायालयात सत्र खटला क्रमांक 159/2021, गुन्हा कलम 376 2L, 452 आणि त्याचबरोबर अपंग कायदा 2016 कलम 92 या प्रकरणामध्ये शासन विरुद्ध पवन या प्रकरणात माननीय न्यायालयाने आरोपीला 25 वर्षाची शिक्षा आणि 25,000 रुपये दंड असा न्यायनिर्णय दिलेला आहे. परळी तालुक्यातील एका मंत्र्याच्या गावामध्ये 90% अपंग असणाऱ्या मुलीवरती तिच्याच चुलत भावाने दिवसा तिच्या अपंगत्वाचा गैरफायदा घेऊन बलात्कार केला. त्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये आम्ही जवळपास 7 साक्षीदार सरकार पक्षातर्फे तपासले आणि त्या प्रकरणामध्ये आरोपी सुरुवातीला जवळपास 3 महिने फरार होता. त्या प्रकरणात आंबेडकरी चळवळीतील तथा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेंद्रजी कांबळे, त्याचबरोबर गोविंदजी मस्के, परमेश्वर जोगदंड, गोविंद वाघमारे, स्वप्नील सरवदे यांनी सुरुवातीपासून त्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून सुरुवातीपासून आंदोलनं केले, वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं केले. त्या प्रकरणामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये सन्माननीय न्यायालयाची दिशाभूल करून आरोपीच्या वकिलाने आरोपीचा जामीन मंजूर करून घेतला होता. परंतु नंतरच्या काळामध्ये मला पीडिताचे वडील रखमाजी उखंडे यांनी प्रत्यक्ष न्यायालयात येऊन भेट घेतली आणि मला अतिशय गैरवरल्या परिस्थितीमध्ये, दयनीय परिस्थितीमध्ये त्यांनी सांगितलं की साहेब, माझी मुलगी वाचत नाही, मरती. तेव्हा माझ्या लक्षात आलं की मुलगी जर वाचली, जिवंत जगली नाही, मृत्यू झाला तर त्याचा गैरफायदा किंवा त्याचा फायदा गुन्हेगाराला होऊ शकतो. या गोष्टीची दखल घेऊन मी स्वतः मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी पीडितेच्या नावाने अर्ज दिला आणि त्या अर्जाचा परिणाम असा झाला की माननीय खंडपीठ औरंगाबाद उच्च न्यायालय यांनी संबंधित न्यायालयाला तात्काळ प्रकरण निकाली काढावा म्हणून आदेश दिले. त्याचाच परिणाम म्हणून न्यायालयाने दखल घेतली, आरोपीचा झालेला जामीन रद्द केला, त्याविरुद्ध वॉरंट काढले, त्याला जेलला टाकले आणि त्यानंतर आम्ही 7 साक्षीदार तपासले. 7 साक्षीदार सरकार पक्षाची बाजू अतिशय भक्कमपणे त्यांनी मांडलेली आहे. दुर्दैव असं की मुलीचा जॉब झाल्याने 15 ते 20 दिवसानंतर तिचा मृत्यू झाला. आज माननीय न्यायालयाने आरोपीला 25 वर्षाची शिक्षा, 25,000 रुपये दंड केला. या न्यायालयाचा निर्णयाचा आम्ही मनपूर्वक स्वागत करतो, आम्ही आभारी आहोत. आज ती पीडिता जिवंत असायला हवी होती, परंतु दुर्दैव ती नाही. त्या न्यायनिर्णयामुळे तिच्या कुटुंबाला एका बाजूनं सुख मिळतं तर एका बाजूनं दुःख मिळतं. तरी माझी न्यायालयाने जो निकाल दिला त्या निकालाबद्दल मी समाधानी आहे. पुन्हा मी न्यायालयाचे आभार मानतो. जय भीम, जिंदाबाद.